सर्वसामान्याची कामं करायची आहेत आता आपल्याला.
काय काय कामं करणार आता सध्या?
रोजगार, शिक्षणासाठी सोय, हे सगळे एम आय डी सी बनवायचे, दवाखाना, पाण्यासाठी सोय शेतीच्या.
आता आबा आल्यासारखे वाटते तुम्हाला?
आप आप दुसरे आबाच आले आमचे.
दुसरेच आबा.
ज्युनियर आबा आले आमची.
नाही.
एक नंबरलाच आहे एक नंबरलाच राहणार त्यांचं बटन पण एक नंबरला होतं आणि दादा पण एक नंबर आणि इथून पुढे सुद्धा कायम एक नंबरच राहणार.
एक नंबरलाच राहणार.
पंचवीसाव्या वयाच्या वर्षी महाराष्ट्र नव्हे तर भारतात एक नंबरला निवडून आले. त्यांचे बॅनर हे अमेरिकेमध्ये सुद्धा लागलेलं आहे. अशा तरुण योद्ध्याचा आम्हाला अभिमान वाटतो. त्यांच्याबद्दल आमच्याबद्दल सहानुभूती आहे. जे थोड्याच दिवसात मनराजुरीमध्ये एम आय डी चा उद्योग उभा करून एम I D C आणून ते सर्व तरुणांना रोजगार देण्याच्या माध्यमात आहेत.
अहो मध्ये येऊ नका हो.
कुणाचाही काही इफेक्ट पडलेला नाही. पंचवीस वर्षे होईपर्यंत त्यांनी अगोदर कुणाचं काही शिल्लक ठेवणार नाही. आणि तसं त्यांनी करूनही दाखवलं. जनतेचा उद्रेक आहे हा.